राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिस जातील दिस येतील, भोग सरन सुख मिळेल. लहानपणी आपण गाणं ऐकलं होतं. हे गाणं आजही तंतोतंत खरं होतं शेतकऱ्याच्या बाबतीत. फार भयानक मरण्यासाठी सोडून दिलेलं आहे त्याला, तुम्हाला सांगतो, कुठलाही सपोर्ट नाही. हा, बरं, त्याच्यात काही लोक सरकारी अशी आहेत ज्यांना आपण नेते म्हणतो, नाही लाईट बिल भरत ना ह्यांच्या डिप्या उतरवा, सत्तर टक्के ऐंशी टक्के वसुली करून घ्या, मग डिप्या चढवा. अशा कुबुद्धीची लोक ताटमानेनं माताची भीक मागत आहेत आणि आपली अवलादी शेतकरी ही त्यांना मतं देतात. ही दुःखाची बाब आहे सगळ्यात. बदल होणार नाही लगेच, तुम्हाला सांगतो. हा, चलून द्या. एका शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे तुम्हाला आज मी दाखवतो आणि आज सांगतो. ही घटना इतकी हृदयद्रावक आहे ना की येणारा काळ कसा आहे एक उपाय पण सांगतो, पटलं तर घ्या नाही तर सोडून द्या. चंद्रपूर <clears throat> Nagbhid नावाचा तालुका आहे आणि मिथूर नावाचं गाव आहे. शेतकऱ्याचं नाव सांगतो तुम्हाला, रोशन सदाशिव कुडे, ओरिजिनल नाव. ह्या रोशन सदाशिव कुडे या शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती बघू आपण आता. चार एकर जमीन आहे, बारका ट्रॅक्टर एक, स्वतःच्या घरचं शेती करायची, कोणाचं चार दोन रुपये बाहेर धंदा करायचा, भाडं करायचं, ती बी काय करायचं माहिती आहे का, डिझेल वा डिझेलला पैसे द्यायचे, डिझेलला जर तुला त्याचं दोन हजाराचं काम असलं पाचशे डिझेलला देणार, करून घेणार, बारा महिने पैसेच नाही परत. काही तर बुडावत्यात, काहींनी ट्रॅक्टर इकलं, तुम्हाला सांगतो. बेकार काम आहे समाजाचं, बिघडत चालते, राहिलं नाही आता काय, नीतिमत्ता नाही काय नाही. हाच शेतकरी एकेकाळी जेवाऱ्या काढण्याच्या टायमाला पाच पाच दहा दहा वीस वीस एकराचं नंबर, एकरावाला आता नंबर असायचं, एकमेकाची ज्वारी काढू लागायची, मग गुळवण्या पुऱ्या त्यांची ती इर्जिक मानायची. हा, पाठच नांगार चालायचं, सगळं बुडाला आता, शब्द बुडाला, नीतिमत्ता बुडाली. असं हे शेतकरी रोशन कुडे, ह्या रोशन कुडेला ती हाय या दोन गोष्टी शेतीचं तुम्हाला सांग माहिती कसं आहे, सगळं खर्च करायचा, त्याला गॅरंटी सांगूच शकत नाही. शेतीच्या उत्पन्नावर मीठसुद्धा वाण्याकडून वाढ उधार घेऊ नये असं म्हणतात, ती खरं आहे. त्याच्या हातात बाजारभाव नाही, किती पडतंय निसर्ग अमकं तमकं, हा अवघड आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला पूर देत नाहीत लोक. ही पण वस्तुस्थिती देणार शेतकऱ्यांना जागृत घ्या. तुम्ही नुसताच स्वतःच्या टिरी बाडवायच्या, आम्ही शेतकरी राजा, आम्ही शेतकरी, राजाला कुत्रं खात नाही आज, याचं काय, राजाचं व्हॅल्युएशन का कमी झालं याचा विचार करत नाही लोक. नुसता शेतकरी राजा हाय, सगळं सत्य आहे, मान्य आहे, पण त्याच्या आज त्याला परिस्थिती काय आहे? हा, बँकेच्या कुठल्याही दारात उभा राहा, एखाद्या चोराकडे बघल्यासारखं त्या शेतकऱ्याकडे बघत आहेत. सरकारी जामीन आणि मग तुला कर्ज देतो, कुठून आली सरकारी जामीन? ते मोकळे आहेत का? ते नाही, ते मोकळे नाही. ते ती इस्त्री करून सही आणली की त्यांना पण पैसे आहेत. शेतकऱ्याचं काय, काहीच नाही.
ह्या कुडेनी नवरा बायकोनी दोघांनी विचार केला, दोन मुलं आहेत, की बाबा सरळ मार्गीच जगायचं ठरवलंय, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे आपल्याला, ही व्यवस्थित जगण्यासाठी चार पैशाची गरज आहे. उद्या आता पोरं बारीक बारीक आहेत, पण हीच पोरं दहावी बारावी झाल्यावर शिक्षणाचा खर्च वाढणार आहे, आपली ताकद पाहिजे शिक्षणात ते पैसे भरायची. मग आपण ते पैसे मिळवण्यासाठी काहीतरी जोडधंदा केला पाहिजे. कुठून बुद्धी सुचली त्याला तुम्हाला सांगतो, चुकीचा निर्णय. आयुष्यात कधीही व्याजाने व्याजावाल्याकडून पैसे घेऊ नका. प्रत्येक गावात असे चार दोन चार दोन उपटाजी, हा, आणि टाचा घासून घासून मृत्यू त्यांचा, ध्यानात ठेवा. त्यांनी जर दहा हजार दिले ना तर दहा हजाराला दहा रुपये पंधरा रुपये टक्का व्याज असतं, दहा हजार त्याचंच, पण ते वरचं जे व्याज आहे ना ते त्याचं नसतं. या व्याजापायी शेरडं करडं बायांचं दागिनं शेती उत्पन्न सगळं राब राब राबायचं त्या माऊलीनी, आणि याचं मडं मस्काटायचं नेऊन. ही वस्तुस्थिती आहे. आणि यांनी कारमध्ये एसी लावून फिरायचं, दारूच्या बाटल्या प्यायच्या, चिकन लावायचं तोंडीला, असंही अंत वाईट, ध्यानात ठेवा. जे देती घेती ते नरकाशी जाते, तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. हा, देऊ नका आणि घेऊ नका, अजिबात कर्ज व्याजाने घ्यायचं नाही. एक ना अर्धे खाऊन जागा, व्याजावाल्याला मोठं करायचं नाही. नेमकं रोशन कुडेचं इथं चुकलं. म्हणलं आपण जर्शी गायांचा व्यवसाय करू आणि दुधाचं आपल्याला पंधरा दिवसाला दहा दिवसाला पेमेंट आहे, आता पैसे मिळते ना बा, काही काय कात्रात वांगारत का त्या दुधाच्या ह्याच्यात. हां, बुशाचं रेट बघा तुम्ही, सुगराचं रेट बघा, पिंडीचं रेट बघा, तुम्ही गुंठाभर माका विकत घेऊन बघा, मग तर शेण सुद्धा राहत नाही, ध्यानात ठेवा. आता तरी घरचं खायला असलं शेण राहील, ती लय अवघड आहे दुधाच्या धंद्यात सध्या. दुधाला चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये रेट पाहिजे तेव्हा दूध परवडन. आणि पन्नास रुपये रेट समजा एखादी अवलाद गेलीच वर मंत्रिपदावरून, त्यांनी पन्नास रुपये रेट केलं, बुशाचं पोतं दोन हजाराला. ही सिस्टीम अशी आहे बा, तुम्हाला असं रक्त वडायला सगळी टपलेली आहे, ध्यानात ठेवा. ह्या घटनेमध्ये त्यांनी बायकोच्या विचाराने म्हणले आपण गाय घेऊ. एका उपट्याची खून पन्नास हजार आणि एका रताळ्याकून पन्नास हजार, ही सावकार आहे दोन, यांच्याकून एक लाख रुपये घेतलं. ती सावकाराची एक सिस्टीम असते, तुम्हाला सांगतो, जो पैसे देतो ना, ए बा तू कवा आणून देणार आहे माघारी, तू फेडणार कवा? आणि शेतकऱ्याचं कसं असतं, आता कापूस निघालं ना पळाटी पडली की देतोच, आता सोयाबीन झालं ना भाऊ की मिटावतो मी तुझं, काय याला सणाळ डॉ, तुला माहिती आहे का किती पाऊस पडणार आहे, सो सोयाबीन किती जागणार आहे, काय याला मोठा हे करतो. ही शेतकऱ्याच्या चुका आहेत. विश्वास ठेवतो शेतकरी, निसर्गावर ठेवतो, त्याच्या निसर्ग सुद्धा त्याच्या बाजूने नाही. आज ही मागत नाही सहा महिने ध्यानात ठेवा. यांनी एक लाख रुपये घेतले होते, ते एक लाख रुपयाचे बारा रुपये टक्के व्याज दर होता. म्हणजे बघा किती पैसे होत्यात आता. हा एक लाखाला बारा हजार रुपये महिन्याला व्याज चालू झालं, बार सक बहात्तर, सहा महिन्यांनी झालं एक लाख बहात्तर हजार रुपये, बरोबर. तो काय देऊ शकला नाही, नाही दिलं श की त्याला म्हणलं हे एक लाख बहात्तर हजार झाल्यात ते दे. हा झाल्यात बरोबर आहे बुवा, पण पीक पडलं, पिकाच काय आलं नाही, खर्च आहे, ट्रॅक्टरचं इंजिन काम केलं दुनियात काय लागलं पुढे परपंच आहे, खाय प्यायला काय लागतंय, आजार पण आहे, म्हातारा म्हातारी असते, मग देत नाही का? हे बघ आजपासून <clears throat> एक लाख बहात्तरला व्याज चालू. बघा ही सिस्टीम कशी आहे. ते परत सहा महिने मागणार नाही. ते एक बहात्तरचं मग असलं कचकाटून वाढतंय, त्याला चक्रवाढ व्याज म्हणतात. हा आत्महत्या उगच होत नाहीत. मग समजा त्याचं झालं तीन लाख रुपये, हा मग आता लाखाची रक्कम फुगत चालली बरं का. अशा प्रकारे दोन तीन वर्षात पोरा जाम झाला. बरं ज्या गाया घेतल्या होत्या सहा, एक गाव भाडली आणि दुसरी मेली गट्ट सरपाने. काय सांगा हाय ती बरं आहे. दोन गाया मेल्या ह्या रोशन कुटेच्या. बरं म्हणला गाया तर मेल्या गाड्या नुकसान आहे, पण आपण काय काही करू. तोपर्यंत व्याज अकरा लाखाच्या पुढे गेलं होतं, चौदा लाखापर्यंत गेलं होतं व्याजन मुद्दल धरून. मग बायकोला मला असं करा, ही सावकार येत्यात वाचा वाचा बोलत्यात, लाज लाज इज्जत आब्रू काढीत्यात, यांचं मिटावतो. यांच्यासाठी त्यांनी दोन एकरातली दोन एकर विकली, तरी वागलं नाही बरं का. बघा, कारण त्या भागात रेट जमिनीचे ही कमी, आपल्याकडं गुंठा सुद्धा लय मागे, आपल्या एका गुंठ्यात दहा एकर जमिनी त्या भागात, हा चंद्रपूर आणि दुष्काळी भाग किंवा ज्याला आपण म्हणतो वाघ बिघ असतात तिकडं, ती चंद्रपूरचा कार्यक्रम खतरनाक, परत नक्षलाइज एरिया येतो असा विषय. ती दोन एकर जमीन गेली, ट्रॅक्टर आहे तो बी विकून टाकला बा, ट्रॅक्टर एकला दोन बैल आणली, ती हे हँग झालं पुरं. मग हिशेबाला बसले परत, तर त्यावेळेस त्याच्याकडं टोटल चौऱ्याहत्तर लाखाचं कर्ज झालं होतं. त्याच्या त्याच्या बाई सगळं इकलं बरं का, एक लाखाचे चौऱ्याहत्तर हजार. मग ती शेतकरी काय नाही म्हणायची, सोडून द्या म्हणायची ताकद नाही. ती पुढचं ती रगेल असतं ती उपटाची, उपटाची म्हणजे बघ मानवच बुक्की घालीन तुया दाबात असं त्याचंच खाऊन त्याच्यावर दादागिरी, अशी दुनिया आहे बरं का, ध्यानात ठेवा. बऱ्याच ठिकाणी शहरामध्ये सुद्धा, पुणे जिल्हा झालं ही शहरात सुद्धा काय असे दोन नंबर धंद्यावाले पैसे त्यात वीस रुपये तीस रुपये टक्क्यांनी कशाला माराय उचलता का ते पैसे? अजिबात. मी काय तुझ्या घरी आलो होतो का, तूच माझ्याकडे आलता, हे घे पैसे, नाही दिले घे बघ मानतच बुक्की, अशी परिस्थिती आहे. तू कुठे जाऊ शकत नाही. हा बरं एखादा मानला ते पोलीस तक्रार करीन अमका करीन, अरे बायका पोराशी उचलून नेईन तुला, असं दम टाकी द्यात. पोरगी बेपत्ता आणि बायको बेपत्ता, आणि ही आता बघतोय वातावरण कसं आहे, ती कायला मारा पोलीस स्टेशनकडे जाईल, असा विषय असतो. त्याच्यामुळे ह्या भानगडीत न पडलेलं बरं. शेत बहात्तर चौऱ्याहत्तर लाख रुपये कर्ज झाल्यावर सगळीकडे तरी ते मला आता काय सुटू नको.
त्याच्यात त्यांनी एक उपाय काढला ह्या उपटाजीनी, उपटाजी सावकार, त्यांनी असा उपाय काढला, म्हणला माझी मोठी खरेदी आहे जमिनीची, मला पैसे गरज आहे, तुझं याचं नको काय नको, माझं पैसे टाक, मला कसल्या परिस्थितीत पैसे पाहिजेत, मला गरज आहे, नाही तर माझ्याबरोबर चल, हा महिनाभर माझ्याबरोबर चल, तुला खाऊ पिऊ घालतो. आता ही बायको म्हणली जा त्यांच्याबरोबर, मग काय ते काम बिम सांगते तेवढं करून द्या, पण आता काय आपण घेतलेलंच आहे, अक्कल नाही म्हणतात गरीबाला, ती खरं आहे, जा त्यांच्याबरोबर. ह्यांनी त्याची सेटिंग असल्याशिवाय होत नाही उपटाजीची. उपटाजीनी त्याला घेतला चंद्रपूरहून डायरेक्ट रेल्वेनी कर कलकत्ता या ठिकाणी नेला. दोन नंबरमध्ये लय प्रकारचे एजंट असतात, हां त्यातला एक एजंट होता, त्या एजंटनी त्याचं सगळं आधार कार्ड विधार कार्ड सगळं पासपोर्ट वगैरे काढून त्याला डायरेक्ट कंबोडिया या देशात नेला. उपटाजीबरोबरच होता, कंबोडिया या देशात नेला. तिथे एका रुग्णालयामध्ये त्याला त्याची एक किडनी काढून घेतली आणि ती किडनी तिथे आठ लाख रुपयाला विकली त्या शेतकऱ्याची, आठ लाखाला. त्याला खायला प्यायला घालून परत घेऊन आला. पण जशी ही गोष्ट बायकोला, मेवण्याला, सासऱ्याला कळली की बाबा व्याजाचं पैसे देण्यापायी किडनी विकली सावकारांनी यायची नेऊन, काय तेव्हा त्यांची तळपायाच्या मस्तकाला गेली. प्रेस, मीडिया आणि पोलीस स्टेशन त्यांनी तक्रार दाखल केली त्याच्या विरोधात. आता उपटाजी येते ते काय एखाद्या वेळी जिरवीन बी नाही, असं नाही, असं बी नाही तुम्हाला सांग, हा लय करून गरीबाला न्याय मिळायचा असं बी नाही तुम्हाला सांग, हा ती त्याला काय मारण्याचं असतात, त्यातून बाहेर निघायचं त्यांना कळतं. काळे कोट आहेत दिम दिमतीला बंडल फेकलं की सगळं होतंय बरोबर. कायद्यात कुठं काय ही आहे, कशी केस करायची, काय कुठं खटकी ठेवायची, कुठं काय जामीन मंजूर, डोक्याला ताण नाही. हा काही होऊ द्या, पण अशा प्रकारे शेतकऱ्याची अवस्था आहे. आणि ह्या घटनेमध्ये आठ लाखाला त्या शेतकऱ्याला स्वतःची किडनी विकावा लागली. शेतकरी जे आहेत ना त्यांना माझं एक सांगणं आहे, आता सगळ्यांचा संपर्क असतो म्हणून दोन अशी पिकं आहेत तुम्हाला सांगतो, त्या पिकांचा पाठलाग करायचा. दोनच पिकं तुम्हाला, दोन एकर असो, पाच एकर असो, सात एकर असो, दहा एकर, शक्यतो दरवर्षी तुमचा जेवढ्या तेवढ्या ताकदीनिशी कर्ज नाही घेता बरं का, ताकदीनिशी कांदा लावा. कांद्यात ती ताकद आहे की पाच वर्षात एक वर्ष बाजारभाव गावला, पाच पंचवीस लाख रुपये तुमचं होऊन जाणार, ध्यानात ठेवा. आणि कांदा लय लॉसमध्ये गेला तरी जे टाकलेले दहा रुपये आहेत ते दहा रुपये देऊन जातो, हा ते तोट्यात नाही. कारण कांदा साठवणं परदेशातला कांदा इथं काय चलत नाही. आता आम्ही एम पीला गेलतो ना, एम पी सुद्धा कांदा क्षेत्र वाढायला लागले, कुरडीव लागणं म्हणतात, कुरडीव नंतर पाणी सोडतात. एम पीत कांदा लागवड चालू आहे, तिथं कधी कांदा नव्हता. हा म्हणजे असं आहे. पण कांदा हा असा विषय खाती तोंड लय आहे, तुम्हाला सांगतो कांदा तुम्हाला वर काढू शकतो. दरवर्षी कांदा काही होऊ द्या तिकडे, पण दरवर्षी कांदा लावाच. कांद्याची सिस्टीम बी अशी, सगळं विकत म्हणलं की तुम्ही अख्खा तोट्यात, असं नाही.
कांद्याचे चार गोणे घ्या, त्याचं बी स्वतःच तयार करा. बी स्वतःचं असावं कांद्याला, अंग मेहनत स्वतःची असावी. लावणीला पर्याय नाही, लावा बायांच्याकडून, काढून बायांच्याकडून घ्या. मजूर लागतं त्याला इलाज नाही, घरचे माणसं काय करू शकत नाही. हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं इडी वाकडी कुणाची का होईना ती आपल्याला वखार पाहिजे. कारण ते पिरियडमध्ये नियम की व्यापारी कांदा बाजार पाडीतात, ते म्हणजे आवक जावक आवक जास्त, सगळ्या शेतकऱ्यांची सोय नसती कांदा ठेवायची. कांदा ठेवायचा आणि दसरा दसऱ्याच्या पुढं दसरा दिवाळी विकून टाकायचा, एवढं गणित सहा महिने राहू शकतो. युरिया वापरायचा नाही, नंबर एक. नंबर दोनचं पीक सांगतो शेतकऱ्याला वाचवणारं, त्याचं नाव आहे टोमॅटो. ही जी टमाटर आहे ना, हाय थोडं खर्चिक, मल्चिंग लागती, ड्रेप लागती, सगळं काठ्या बांबू. पहिल्याला त्रास जास्त आहे, पहिल्या बाळात पानाला थोडा त्रास होईल, नंतर कसं सुफाळ जाते. त्याप्रमाणे स्वतःचं भांडवल तयार करा. एक एकर जमीन असू दे तुम्हाला, पण अशी सिस्टीम राबवता येते की तुमचं वर्षभर टमाटर चालतं मार्केटला, दहावीस दहावीस कॅरेट कांदा. ए आपलं टोमॅटो असं एकमेव पीक आहे की एक एकरात चाळीस गुंठ्यात साडेतीन चार हजार कॅरेट वीस किलोचे काढायची ताकद त्याच्यात आहे. हा, तेवढा माल निघतो. दगडाचे पाण्याचं, आंबाट पाण्याचं ते तुम्हाला वर्षात एक एकदा तरी असं अतिवृष्टी झाली, सगळं नुकसान झालं, एकदा तरी तुम्हाला शंभर टक्के दहावीस लाख रुपये देऊन दिल्याशिवाय राहणार नाही. माझं येड्याचं ऐका, शेतकऱ्यांनी ह्या दोन पिकाकडे कायम लक्ष द्या. आणि गाया पाळूस तवर बुवा दहा गुंठ गुलछडी लावा, ज्यांची सोय मार्केटची गुलछडीची. हा, गुलछडी सुद्धा लोकांनी स्वतःचा प्रपंच सावरलेला आहे. किराणा बागून कुठं किरकोळ खर्च असेल गुलछडी पा लावा, पण त्या दुधाच्या नादी लागू नका. दुधाच्या धंद्यावर माझा इसोबरला मी तेरा गाया केल्या होत्या. हा, बाजारला तीनशे रुपये लागायचे, तेवढे सुद्धा तीनशेचा बाजार करू शकत नव्हतो. लय खऱ्यान चालल्यावर लय दुनिया लबाडच निघाली काय. हा, पाच एकर घेतली डेअरीवाल्याने आमच्या, असा विषय काय अवघड आहे. आणि तीन परत दाबात म्हणायचं, पाणी दाखवते मशीनला, जरा कमी टाका ना, तिथं ग बसावं लागतं, काय करता, असा विषय. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी पार किडण्या इकण्यापर्यंत लोकांची मजल गेली. आता सावध व्हा, सुरक्षित राहा, हे लय महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगतो. नाही तर तुमचा घात करायला हे सगळं जग टपलेलं आहे. रामकृष्ण हरी माऊली.